तापता सूर्य ग्रीष्मात वर चढतो, माझा बाप अनशान पोटानं नांगर हाकतो. सारी भेगाळलेली जमीन लाहा लाहा करीत बाजूला सरकते, फाळाला जागा करीत. डोळ्यात येऊ पाहणाऱ्या घामाच्या धारा फाटक्या विटलेल्या फेट्याच्या सोग्याने पुसतो त्यांना आणि पुटपुटतो, मया बाप असाच राबला आणि ह्यो तुकडा सोडून गेलाय. माझा बाप ही राब राबतो आम्हाला पोसून, हा तुकडा मागे उरावा म्हणून. मी उन्हाचा झाडावर चढतो, सावली अंगावर घ्यावी म्हणून. सारी होते अंगाची लाही, झळा तुटत असतात डोंगर माथ्यावरून. सावल्याही येतात हिरमुसल्या वृक्षांच्या बुंद्याजवळ, पक्षी येतात चित्कारत झाडांच्या वाटांनी दुडदुडत. लांब धापा टाकीत हरणांचे कळप शेवडीच्या रोकानं, सुतार पक्षीही करतो झाडावर टकटक उन्हाच्या भयानं. वावरातील धसकट वेचणारे ते दोन हात फाटका पदर डोक्यावर घेतात कपाळभर आणि पुसतात तो घामेजला मलूल भर उन्हात निवळणारा पळस. झळा वाहत येतात रानझुडपातून, बापाच्या फाटक्या अंगाला लपेटून घेतात सावधपणानं. त्यांना तोच सर्वाही सज्जनातील सोयरा वाटतो जवळचा.